त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अनेक प्रकारचे आंदोलनं करून सुद्धा आमच्या मागणीची कुठं दखल घेतली गेली नाही, आमच्या आंदोलनाची कुठं दखल घेतली गेली नाही. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या ठिकाणी हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं झाडावरती चढून, तिथंही काही फायदा झाला नाही. मुंबईच्या मंत्रालयात गेलो, तिथेही आम्हाला अटक करून टाकण्यात आलं, तिथेही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आल्यानंतर एका विहिरीमध्ये आंदोलन केलं, बावडी आंदोलन. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लेखी देण्यात आलं की तुमची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. आणि मग म्हणून आम्ही आज या ठिकाणी केळीगव्हाण या गावामध्ये हे आंदोलन, स्मशान आंदोलन चालू केलं आहे. आणि हे आता शेवटचं आंदोलन असणार आहे, कारण आता स्मशान हा शेवटचा पर्याय असतो. त्याच्यामुळे एकतर या ठिकाणी आता कर्जमाफी होईल, नसता मग या ठिकाणी फडणवीस साहेबांनी येऊन आमच्या शेतीला आग लावावी, एवढीच आमची मागणी आहे.